खाली बसा माऊली, खाली बसा. बघू द्या आम्हाला पण, आम्हाला पण बघू द्या. माऊली, तुमचा कॅमेरा मध्ये. माऊली कॅमेरा मध्ये माऊली. आमचा तो प्रयत्न चालू आहे. तो थोडं वरून खालून करा ना.
ओ हरवलेल्या जिन्सा 2 मोबाईल ज्याला सापडले असतील त्यांना आणून द्यावे. सापडलेल्या जिन्सा 1 डोरलं, 5 पैंजण, 6 घड्याळ, 5 जोडवी, 2 टळ, 1 पाकिट, 1 पैशासह पाकिट, 1 चष्मा, 1 मोबाईल, 1 रिंग, 1 कडं ज्याचे असतील त्यांनी ओळख पटवून घेऊन जावे. चुकलेल्या लोकांनी देवाच्या तंबूजवळ थांबावे व ज्यांची लोक चुकले असतील ती त्यांनी देवाच्या तंबूजवळून घेऊन जावी. दिंडी क्रमांक 3 शेडगेबाई दिंडीमधील श्रीमती केसरबाई विश्वनाथ मोरे तसेच जयसिंग विश्वनाथ मोरे तसेच दिंडी क्रमांक 26 चे वारकरी मधुकर शेंडे व तुषार ज्ञानेश्वर बावनकुळे तसेच दिंडी क्रमांक 1 ढवळीकर दिंडीचे पटकाधारी नामदेव सूर्यवंशी यांचे निधन झाले. तसेच दिंडी क्रमांक 14 रथापुढे यांचे झेंडेकरी देवीदास लोखंडे यांचे आज उभ्या रिंगणाच्या वेळी हृदयविकाराने निधन झाले. समाजाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. महादेव टेंबुकर यांचे गत सालात निधन. तसेच आपल्या वारकरी संप्रदायातील ज्ञात अज्ञात ज्यांचे गत वर्षात निधन झाले त्यांनाही समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. पंढरपूर वाहन प्रवेश पास प्रत्येक दिंडीत 2 पास देण्यात येणार आहेत. तरी ज्या दिंडीची वाहने पंढरपूर शहरामध्ये वास्तव्यास जाणार आहेत त्यांनीच वाहन पास घ्यावा. उद्या दुपारी 2 वाजता निघायचं आहे.
अवतार पांडुरंगा.
महाकैवल्य तेजा देवती साधू संत माझा आरती ज्ञानराजा.
अनुतापाचे ज्वाळा जय बुद्धी हरविली, वैराग्याची निष्ठा प्रकटनी दाखविली, अहंता ममता दौडून सुख शांती वरिली. जय जय आदि सद्गुरु तया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय जय. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा प्रगटनी दाखविला, जगतोद्धारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनांचा संशय निरसिला. जय जय आदि सद्गुरु तया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय जय. 13 दिवस वया रक्षुनिया उदकी, कोरड्याची काढून दाखविल्या कीर्ती, अपार कविता शक्ती मिळवून हे लोकी, कीर्तन श्रवणे तुमच्या उजळले जनलोकी. जय जय आदि सद्गुरु तया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय जय. बाळवेश घेऊन श्री हरी भेटला, गोपिका जनिता तो सुरासवा दिसला, ब्रह्मानंदे प्रेमा डोलविला, तुझे म्हणून तुका नाम गौरविला. जय जय आदि सद्गुरु तया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, पुरीच्या काळामध्ये अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन सदा मागविले, वृंदावनी सकळ संत तोषविले. जय जय आदि सद्गुरु तया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय.